आपण इथे ना तुम्ही बघितल्यासारखे मी 2 प्रकारचे भोपळे घेतलेले आहेत. आता आपण असं हे भोपळा वापरून असे छान असं सांबर बनवलेले आहे. तर तुम्ही ते बघू शकता, मस्त असं आपलं सांबर रेडी आहे. आपण हे सांबर भोंडा, इडली, मेदूवडे कुठल्याही ह्याच्यासोबत खाऊ शकतो, तशा पद्धतीचं सांबर आहे बनवलेलं आहे. तर तुम्ही ते बघितल्याप्रमाणे काय काय घेतलेलं आहे मी, एक छोटी वाटी मसूर डाळ, एक छोटी वाटी तुरीची डाळ आणि 2 प्रकारचे भोपळे छान असं मी बारीक बारीक पीसेस करून घेतलेले आहेत आणि डाळ स्वच्छ धुवून कुकरमध्ये टाकलेला आहे. भोपळा पण बारीक बारीक कापून टाकायचा आहे. मीठ, हळद आणि लाल तिखट, टमाटे आणि एक कांदा कापून टाकायचा आहे. टमाटे इथे मी 4 ते 5 घेतलेले आहेत. आता आपण काय करायचं आहे, गरम पाणी टाकायचं आहे आणि त्याच्यासोबत आपल्याला 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आहेत. हे सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि ह्याला आपण छान असं 4 ते 5 सिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आता इथं आपण डाळ शिजायला ठेवतोय. तर आपण डाळ काय कसं शिजवायचं आहे, तर थोडंसं मध्यम गॅस करूनच ठेवायचं आहे. तर छान असं शिजल्या जातं आणि त्याला छान चव पण येते. मोठं गॅस केल्यामुळं काय होते, लवकर पाणी आटते कुकरमधलं आणि ते काय होते, डाळ करपते खालून. त्याच्यामुळं काय करायचं आहे, जरा मध्यम आचेवरच ठेवून आपण छान असं 4 ते 5 कुकरच्या सिट्ट्या करून घेऊयात. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आता इथं आपली डाळ शिजलेली आहे, तर आपण छान असं ह्याला घरटून घेऊयात. जेवढं घरटतो आपण तेवढं छान चवीला छान होते, त्याच्यामुळं जरा थोडंसं जास्तच घरटायला पाहिजे आपण. त्याच्यानंतर इथं आपण फोडणीची तयारी करून घेऊयात. इथं फोडणीसाठी पातेलं ठेवायचं आहे, त्याच्यात तेल टाकायचं आहे. तेल आपल्याला जसं हवं तसं टाका. इथे मी थोडंसं जास्तच तेल वापरते, का तर थोडंसं जास्तच बनवायचं आहे, त्याच्यामुळे मी तेल जास्त घेतलेलं आहे इथे. आता 1 ते 1.5-2 चमचा आपल्याला तेल घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला जिरे टाकायचे आहे. जिरेच्या नंतर आपल्याला मोहरी टाकायची आहे. त्यानंतर आपल्याला कढीपत्ता टाकायचा आहे. हे थोडंसं लाल झाल्यावरती आपल्याला ह्याच्यात कांदे टाकायचे आहेत. कांदा इथं मी एक घेतलेला आहे आणि ते लांब कापून घेतलेला आहे. त्याच्यानंतर त्याला छान असं हलवून घ्यायचं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, इथे मी सुहाना सांबर मसाला घेतलेला आहे. तर इथे बघू शकता तुम्ही, एक पाकिट टाकत आहे मी. आणि त्यानंतर आपल्याला 4 ते 5 छोटे छोटे हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत तुकडे करून. तर इथे मी 2 हिरव्या मिरच्या टाकते, 4-5 तुम्हाला जेवढे लागतात तेवढे टाका तुम्ही. थोडंसं फोडणी टाकलेले आहेत, लाल टाका किंवा हिरवे टाका चालते. आणि त्यात काय करायचं, 1 चमचा आपण घरातले डाळ टाकून आहे ना त्याच्यावरती झाकण लावून ठेवायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, झाकण उघडून आपण हे सगळं डाळ टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर त्याला मी सुरुवातीला थोडंसं डाळ शिजताना मीठ टाकलेलं होतं, त्याच्यामुळे मी आत्ता थोडंसंच मीठ टाकते चवीसाठी. आता हे सगळं छान असं हलवून घ्यायचं आहे आपल्याला. अशी सांबर बनवून बघा तुम्ही, एकदम मस्त लागते खायला. उडीद वडा किंवा इडली किंवा भोंडासोबत पण खाऊ शकतो आपण, मस्त लागते खायला. तर इथे मी कसुरी मेथी वापरलेला आहे. त्यानंतर काय करायचं आहे, उकळी आल्यावरती त्याला छान असं कोथिंबीर टाकायची आहे बारीक कापून. त्यानंतर काय करायचं आहे, तर वरती इथं जे डाळीला असं उकळी आल्यावरती असं फेस फेस येतो ना डाळीला, तर ते छान असं खालीवर खालीवर आपल्याला हलवून घ्यायचं आहे, सतत खालीवर करत राहायला पाहिजे. त्याच्यामुळं काय होतं, डाळीला एक छान चव येते. त्याच्यात मी थोडंसं गूळ पण टाकलेलं आहे. तर आता इथं बघू शकता तुम्ही, सांबर रेडी.